श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे चौदा. सर्पाचा सर्वज्ञांसमोर सर्वज्ञांसमोर देहत्याग. सर्वज्ञ ओट्यावरील आसनावर बसलेले होते. जवळ सर्व भक्तजन बसलेले होते. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, बाजूला व्हा, एक प्राणी आमच्या दर्शनाला येत आहे. भक्तजन बाजूला झाले. तेवढ्यात एक साप सर्वज्ञांजवळ सर्वज्ञांजवळ आला आणि त्याने दोन वेळा फणा वर करून सर्वज्ञांना वंदन केले आणि प्राण सोडला. सर्वज्ञ म्हणाले, याला बाहेर कुंपणावर टाका. तेव्हा भक्तजन म्हणाले, जीजी, हा स्वस्थ बसलेला आहे. आम्ही जर याला स्पर्श केला तर हा आम्हाला चावेल. सर्वज्ञ म्हणाले, याचा प्राण निघून गेला. मग त्यांनी काठीवर घेऊन त्याला बाहेर कुंपणावर टाकले. तेव्हा दोन बा दोन ब्राह्मण बाया देवतेच्या दर्शनाला आल्या होत्या. त्यांनी सर्पाला येताना पाहिले व त्याला बाहेर टाकतानाही पाहिले व त्या म्हणाल्या, हे हाय हे आहे तरी काय? हात चालाकी की काही हात चालाकी की काही नंज नजरबंदीचा प्रकार? तेव्हा एक म्हणाली, उद्याला जर असाच दिसला तर सत्य. मग त्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आल्या. तेव्हा साप कुंपणावर तसाच पडून होता. मग त्या म्हणाल्या, ही चालाकी नव्हे आणि नजरबंदीचा खेळही नव्हे, हे सत्य. मग त्या देवतेच्या दर्शनाला आले आणि सर्वज्ञ म्हणाले, ही हात चालाकी की नजरबंदीचा खेळ? आणि त्या म्हणाल्या आम्ही त्या म्हणाले आम्ही पलीकडे दूर बोललो, हे ते यांनी कसे जाणले? असे आश्चर्य करीत त्या गेल्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.